लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. अनुसूचित जाती उपाययोजना अंतर्गत शेतकऱ्यांना प्रशिक्षण व ऊस रोपे वितरण. भारतीय ऊस संशोधन संस्था व क्रांती कारखाना यांचा संयुक्त उपक्रम. केंद्र सरकार पुरस्कृत अनुसूचित जाती उपाययोजना अंतर्गत क्रांती कारखाना कार्यक्षेत्रातील साठ लाभार्थी शेतकऱ्यांना भारतीय ऊस संशोधन संस्था प्रवरानगर यांच्यामार्फत एक दिवसीय प्रशिक्षण व ऊस रोपे वितरण करण्यात आले. क्रांती कारखाना कार्यस्थळावर या शेतकऱ्यांना ऊस पीक उत्पादन यावर प्रशिक्षण व साहित्य वाटप करण्यात आलं. यावेळी प्रवरानगर केंद्राचे शास्त्रज्ञ डॉक्टर योगेश थोरात म्हणाले की, ही योजना केंद्र व राज्य सरकारतर्फे राबवली जात असून अनुसूचित जातीतील अल्पभूधारक शेतकऱ्यांना ऊसाचे उत्पादन वाढवणे, दर्जेदार बेणे निर्मिती करणे, जैविक साधनांचा वापर, निविष्ठा पुरवणे इत्यादी हा उद्देश आहे. आज या योजनेतून दोन पूर्णांक एकोणसाठ लाख ऊस रोपे वितरित करण्यात येणार असून या ऊस प्लॉटचे उत्तम व्यवस्थापन करून क्रांतीच्या शेतकऱ्यांनी आदर्श निर्माण करावा. कार्यक्रमाच्या वेळी कारखान्याचे कार्यकारी संचालक आप्पासाहेब कोरे, संचालक जयप्रकाश साळुंके, जितेंद्र पाटील, दिलीप थोरबोले, अशोक विभुते, अनिल पवार, बाळकृष्ण दिवाणजी, सुकुमार पाटील, विजय पाटील, सचिव विक्रमसिंह देशमुख, शेती अधिकारी दिलीप पार्लेकर, ऊस विकास अधिकारी विलास जाधव यांच्यासह अधिकारी, कर्मचारी व लाभार्थी शेतकरी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे स्वागत जयकर मुळीक, प्रास्ताविक हर्षल पाटील यांनी केलं. तसेच आप्पासाहेब कोरे यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले.